दिनांक चौदा नऊ दोन हजार पंचवीस रोजी ग्रुप ग्रामपंचायत सोनाळे येथे मान्यश्री जितू गंगाराम मानेरकर यांची सौभाग्यवती माननीय सौ रूपाली जितू मानेरकर यांची बिनविरोध सरपंचपदी निवड करण्यात आली. तसेच माननीय सौ रूपाली जितू मानेरकर मॅडम यांना सरपंचपद मिळाल्यानंतर त्यांना वाजत गाजत व नाचत त्यांच्या निवासस्थानपर्यंत आणण्यात आले. त्यानंतर माननीय सौ रूपाली जितू मानेरकर मॅडमचे नातेवाईकांनी व मान्यवरांनी आणि एलकुंद गावातील ग्रामस्थांनी शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तसेच त्यांच्या स्वागतासाठी नातेवाईकांची व मान्यवरांची व ग्रामस्थांची हजारो संख्येने उपस्थिती होती. मान्यश्री जितू गंगाराम मानेरकर साहेबांनी आलेले नातेवाईकांचे व मान्यवरांचे खूप खूप आभार मानले. तसेच सर्वांनी माननीय सौ रूपाली जितू मानेरकर मॅडमला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. त्यानंतर मान्यवरांनी व सरपंच मॅडमनी मनोगत व्यक्त केले.
आमच्या घरच्या सदस्या म्हणजे माझी आंटी अ, रुपाली जितेंद्र मानेरकर या सोनाळे ग्रामपंचायतवर सरपंच म्हणून आजच्या दिवशी विराजमान होत आहेत. मी आमच्या सर्व कुटुंबाकडनं आणि सम सर्व डी वाय फाउंडेशनच्या टीमकडनं आणि त्याचबरोबर काँग्रेस परिवारातर्फे मी त्यांना शुभेच्छा देतो. एक आदर्श सरपंच कसा असावा याचं उदाहरण अ, त्यांनी लोकांपुढे अ, ठेवला पाहिजे ही यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि आजचा दिवस हा अत्यंत चांगला आहे. त्याचबरोबर द- गणपती बाप्पा त्यांना पावले असं मी समजून आजचा हा दिवस अ, खूप त्यांच्या आजची ही जी येणारी अ, वाटचाल आहे, पुढील वाटचाली यासाठी मी शुभेच्छा देतो. आणि
मी सर्वप्रथम माझ्या गावातील सर्व मतदारांचे धन्यवाद करते. त्याने दोन वेळा मला निवडून आणलं आणि आमचे दादा अ, आमदार साहेब आणि आमचे आधारस्तंभ अ, चोरगे साहेब यांच्या कृपा आशीर्वादाने, तानाजी भाऊ यांची कृपा, यांचा सपोर्ट आणि ग्रामपंचायत कमिटी यांच्या अ, यांच्या सहकार्याने आज मी या ठिकाणी विराजमान झालेले आहे. त्यांचे खूप खूप धन्यवाद.
कशा प्रकारे गावाचा विकास करण्याचा प्रयत्न करणार, लोकांच्या समस्या कशा प्रकारे सोडवणार?
मी समस्या नक्कीच करीन.
मी दहा वर्षे वाट बघली आणि तो दिवस आज माझा सोन्याचा उगवलेला आहे आणि जे दिलेली संधी मला तिचं नक्कीच मी सोनं करेन आणि लोकांची कामं करून तो विश्वास सर्वांचा पूर्ण करून देईन.
आज जी संधी मिळाली श्रेय आपण तुम्ही कोणाला देणार असाल?
पूर्ण ग्रामपंचायत आणि आमचे रुपेशदादा झाले आणि आमचे मोठे बंधू दयानंददादा चोरगे यांच्या सर्व नेतृत्वाखाली झालेलं आहे.
काय सांग, ग्रामस्थांनी कशा प्रकारे आभार माना किंवा दोन टाइम त्यांनी निवडून दिलं?
ग्रामस्थांचे आभार मानायला बघाय बघायला गेलो तर गेली दहा वर्ष झाली मला त्यांनी निवडून दिलं. त्यांची पण सर्वांची अपेक्षा होती का एकदा तरी आपल्या गावात तुला सरपंच मिळावा, ही त्यांची अपेक्षा आज मी पूर्ण केलेली आहे.
पहिल्यांदा करिश्मा वाकडे या वहिनींचा मी धन्यवाद देतो. त्यांनी ज्याप्रमाणे ठरल्याप्रमाणे जे आमच्या ग्रामपंचायत रुपेदा म्हात्रे यांनी जे ठरवल्याप्रमाणे नेहमी प्रत्येक सदस्य सरपंच ज्या पद्धतीने चालतात त्या पद्धतीने सर्वांनी मान सन्मानाने स्वतः राजीनामा देतात, त्यांचा धन्यवाद दिला. आणि आता करी रुपालीताई मानेरकर हे सरपंच बसत आहेत, मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि ज्याप्रमाणे या ग्रामपंचायतमध्ये विकास कामं होतात ती ताईंनी अशीच कामं करावी ही आमची अपेक्षा आहे आणि शंभर टक्के त्या काम करतील आणि या गावाला न्याय द्यायचं काम करतील, ही शुभेच्छा.
आज आज माझी बहीण सोनाला गावची सरपंचपदी विराजमान झालेली आहे. तिचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. मला तर वाटतं त्यांची दुसरी टर्म असेल. पहिल्या टर्मला त्यांची चान्स सुटली जरा, पण त्यांनी मेहनत केली आणि गावचा विकास केला. विकास पूर्णपणे आता रस्त्यांची कामं झालेली आहेत, राहिलेली कामं असतील ती मला वाटतं दोन तीन महिन्यामध्ये या पुढे पूर्ण होतील. आणि माझे मित्र जितू मानेरकर हे बरेच वर्षापासून राजकारणात सक्रिय आहेत. दयानंद चोरगेचे खंदे समर्थक आणि लहान भाऊ अशी त्यांची एक ओळख आहे. या ओळखीने त्यांनी आज या सोनाला ग्रामपंचायतवर सरपंचपदी विराजमान झालेले आहेत. त्यांना मी या सरपंच पदाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. भिवंडी तालुक्यात काँग्रेसचा पहिला सरपंच, मी तालुका अध्यक्ष आज दोन महिने झाले. आज माझी बहीण लक्ष्मीच्या रूपात आज या गावची सरपंचपदी विराजमान झाली, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
पक्ष कसा कशा प्रकारे त्यांना सहकार्य करणारे निधी निधी वगैरे
आता निधीच्या संदर्भात त्यांना काही नवखे नाहीत, त्यांनी दहा वर्ष ग्रामपंचायतून काढलं, कुठून निधी कशी आणायची ते त्यांना चांगल्या प्रकारे माहीत आहे. आणि दयानंद चोरगे साहेबांच्या नेतृत्वाखाली शंभर टक्के सोनाला गावचा विकास होईल याची खात्री मला.
सर्व माझ्या गावकऱ्यांचे, मतदारांचे धन्यवाद करीन. त्यांनी मला दोन वेळा निवडून दिलं आणि आमच्या ग्रामपंचायतच्या कमिटीने, आमचे चोरगे साहेब त्यांच्या आशीर्वादाने, आमदार साहेब त्यांच्या आशीर्वादाने मी या पदावर बसलेले आहे. त्यांचे खूप खूप धन्यवाद, गावकऱ्यांचे
ये दिन की हम दस साल इंतज़ार किया और वो दिन आज हमको मिला है, इसके लिए हम बहुत खुश हैं। और हमारे गांव वालों का हमारे ऊपर बहुत आशीर्वाद है। उनका सपना था कि हम लोग सरपंच बैठे, तो आज वो दिन पूरा हुआ है। तो इसके बारे में हम बहुत काम करना चाहेंगे।
अच्छा, तो आप जो ये अभी चुनाव आपका मतलब आप चुन करके आए.
सरपंच है तो एक गांव का नहीं है, पूरे ग्रुप ग्राम पंचायत का सरपंच है, तो चारों गांव और जितना भी पाड़ा खेड़ा है, सबका विकास करना हमारी जिम्मेदारी है.
आता पाया पर.
त्यांचे जीवनातील एक स्वप्न, राजकीय प्रवासातील एक स्वप्न आणि त्या स्वप्नाची पूर्तता आज झालेली आहे. सर्व कॅमेरामॅन, न्यूज चॅनलवाला, सर्वांचं मनापासून स्वागत. भिवंडी ग्राम.